नमस्कार मंडळी तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे तुम्ही तर थमनेला पाहिलंच ना अगदी बरोबर आहे आज आपला असाच काहीतरी व्हिडिओ आहे म्हणजेच की उकळत्या पाण्यामध्ये पोहे घालून काय करणार आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया सुरुवातीला आपल्याला पोहे घ्यायचे आहेत तर आज आपण वजनी प्रमाण पाहणार आहोत तर अडीचशे ग्रॅम इतके पोहे घेतलेत म्हणजेच की पाव किलो इतके पोहे घेतले तर थोड्या प्रमाणामध्ये करत असल्यामुळे पाव किलो इतकेच पोहे घेतलेले आहेत आता हे पोहे ना आपल्याला चाळून घ्यायचे आहेत तर इथं बघा आपल्याकडे पुरण चाळ्याची जी चाळण असते ना बारीकवाली ती घ्यायची म्हणजे जो बारीक बारीक कण असतो ना तो काढून घ्यायचा आपल्याला कधी कधी पोह्यामध्ये बघा बारीक बारीक एकदम छोटे किडे झालेले असतात तर असं चाळणीने चाळल्यामुळे ना, ना ते निघले जातात त्यामुळे पोहे आपल्याला चाळूनच घ्यायचे तर तुम्ही म्हणाल नेमके पोहे हे कुठले वापरायचे रोज आपण नाश्त्यासाठी बघा कांदे पोहे करत असताना जो पोहा वापरतो ना अगदी तोच पोहा इथे घेतलेला आहे आता बघा पोहे आपले नरम आहेत म्हणजे आपण चुरला तर तो चुरला जात नाही म्हणजे जरा सादळासारखा असं झालेलं आहे त्यामुळे ना आपल्याला हे थोडेसे पोहे भाजून घ्यायचे आहेत कारण आपण ह्या पोह्यांची पावडर करणार आहोत मग जर असे सादळलेले पोहे असतील तर ह्याची ही होणार नाही त्याच्यामुळे पोहे आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत त्यासाठी गॅसवरती अगोदर अगोदरच कडेही गरम व्हायला ठेवलेली होती कडे गरम झाली की आपण घेतलेले पोहे याच्यामध्ये घालून छान असे भाजून घेणार आहोत पोहे चांगले चुरचुर होईसपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत गॅस मध्यम ठेवायचा नाही तर पोहे हे लगेच करपले जाईल बघा पोहे भाजल्यानंतर आपल्याला असे चेक करायचे आहेत पोह्यांचा लगेच चुरा होतोय मग समजायचं आपले हे पोहे भाजले गेलेत आता आपण इथं गॅस बंद करणार आहोत आणि हे भाजलेले ना एका चाणीमध्ये काढून घेणार आहोत म्हणजेच ना हे लवकर थंड होते जर तुम्ही ताटामध्ये हे पोहे काढलात ना तर वाफेमुळे हे जरा ओलसर होतील म्हणून आपल्याला पाहिजे तशी ह्याची पावडर करता येत नाही म्हणून असे एखाद्या चाणीवरती किंवा कपड्यावरती भाजलेले पोहे काढायचे आहेत आता हे पोहे भाजल्यानंतर थंड करून घेतलेत बघा इथं हाताने चुरा केल्यानंतर छान असा ह्याचा चुरा किंवा भोगा होतो आता आपण हे भाजलेले पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे घालून ह्या पोह्यांची आपल्याला पावडर करून घ्यायचे आहेत पोहे छान असे मिक्सरला बारीक झाले की ही पोह्यांची जी पावडर आहे ना ती आपल्याला एकदम बारीक असे चाळणीने चाळून घ्यायचे आहेत हे चाळून झाल्यानंतर ना हे मोठे मोठे तुकडे जे पोह्याचे उरलेत ना ते पुन्हा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत अगोदरचे थोडे आपले पोहे आहेत बघा हे भाजलेले ते सुद्धा आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत आणि सर अशी पोह्यांचीही पावडर तयार करून घेणार आहोत आता इथं थोड्या प्रमाणामध्ये करत असल्यामुळे ना मिक्सरलाच इथं पोह्यांची पावडर करून घेतली पर तुम्ही जर जास्त प्रमाणात म्हणजे एक किलो किंवा दोन किलो प्रमाणामध्ये करत असाल तर गिरणीतून हे पीठ तुम्ही दळून आणू शकता अगदी छान बारीक सर असे दळून देतात पण पाव किलो ते अर्धा किलो प्रमाणामध्ये करायचं असेल तर तुम्ही घरच्या घरी हे मिक्सरमध्ये सुद्धा दळून घेऊ शकता आता बघा सगळ्या पोह्यांची ना छान अशी पावडर करून झाले आता आपल्याला हे मोजून घ्यायचं आहे तर बघा हि तर मी कप घेतला तुम्ही कुठलीही एखादी वाटी किंवा पेला घेतलात तरीसुद्धा चालेल मोजण्यासाठी तरी, चाले तरी आपण पोहे वजन करून घेतले असले तरीसुद्धा आपण तयार केलेली पोह्यांची जी, जी पावडर आहे किंवा पोह्यांचं जे पीठ आहे ते आपल्याला मोजूनच घ्यायचं आहे कारण जे आपण पुढे पाण्याचं प्रमाण वापरणार आहोत ना ते अगदी योग्य असायला हवं म्हणून हे आपल्याला मोजूनच घ्यायचं आहे तर बघा दीड कप बरोबर इतकं आपलं हे पोह्यांचं पीठ आता आपण तयार केलेली पोह्यांची पावडर जरा बाजूला ठेवूया आणि इथं बघा तेच मिक्सरचं मी भांडं घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला एक चमच इतके जिरे घ्यायचे आहेत अर्धा चमच इतका ओवा घेतलेला आहे आणि मिक्सरला आपण छान अशी पावडर करून घेणार आहोत पावडर म्हणजे आपल्याला काही बारीक वगैरे करायचे नाही असे भरडस ठेवायचं आहे म्हणजे छान टेस्ट येते तुम्ही अख्खं वापरला जिरे ओवा तरीसुद्धा चालेल पण असं मिक्सरला बारीक घे वाटून घेतल्यामुळे ना ह्याची चव आणखीन वाढते नंतर बघा इथं घेतलेलं आहे पापडकार पापडखारा आपल्याला अर्धा चमचा इतकंच घ्यायचं आहे पाव किलो पोह्यांसाठी किंवा दीड कप भरलेल्या पोह्यांच्या पिठासाठी फक्त आपल्याला अर्धा चमचा इतकंच पापडखरा वापरायचा आहे नंतर चवीप्रमाणे मीठ साधारण एक चमचा इतकंच मीठ घातलेलं आहे लाल तिखट दीड चमचा इतकं लाल तिखट घातलेला आहे अर्धा चमच इतकं हिंग घेतलेलं आहे आता इथं आपण लागणारा सगळा मसाला घेतलेला आहे चला आता आपण गॅसकडे वळूयात तर गॅसवरती बघा कढई अगोदरच गरम करायला ठेवलेली होती आपलं दीड कप इतकं पोह्यांचं पीठ भरलं होतं त्याच्यासाठी तीन कप इतकं आपण पाणी घेणार आहोत म्हणजेच की पिठाच्या दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे तीन कप इतकं पाणी घेतलं आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि छान अशी पाण्याला उकळी येऊ देणार आहोत बघा इथं पाण्याला छान खळखळून उकळी ला लागलेले आहे झाकण ठेवायचे म्हणजे पाण्याला लगेच उकळी येते आता आपण घेतलेले मसाला सगळा घालून घेणार आहोत आणि छान असं हे घोटून घेणार आहोत म्हणजे छान हा मिसळला जातो तुम्हाला तर इथं थोडक्यात समजच असेल आज आपण काय करत आहोत तर आज आपण इथं करणार आहोत वाळवण्याचा पदार्थ म्हणजेच की पोह्याचे पापड आता बघा ह्याच्यामध्ये साधारण एक चमच इतकंच तेल घातलेलं आहे तेलाचं प्रमाण अगदी कमी करायचं नाही घातलं तरीसुद्धा चालेल पण आपल्या पापडाला ना चकाकी छान येते म्हणून इथं थोडंसं मी तेलाचा वापर केलेला आहे आता आपण तयार केलेलं हे पोह्याचं जे पीठ आहे ते घालून घेणार आहोत एका हाताने आपल्याला पोह्याचं पीठ घालायचं आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला भेलण्याने असंही घोटून घ्यायचं आहे म्हणजे ना छान असं हे घुटलं जातं ह्याच्यामध्ये गुठळ्या गाठी अजिबात बनत नाहीत फक्त आपल्याला सतत हे मिसळत राहायचं आहे बघा सुरुवातीला जरी तुम्हाला मिश्रण हे पात्र दिसत असेल तरी सुद्धा नंतर तुम्हाला घट्ट झालेलं दिसेल कारण ह्याच्यामध्ये आपण पोहे वापरलेले आहेत पोहे न भिजवता आपण वापरल्यामुळे इथं पाण्याचं प्रमाण अगदी बरोबर आहे म्हणजे दीड कप जर पोह्यांचं पीठ असेल त्याच्यासाठी तीन कप पाणी बरोबर आहे नंतर छान असं घोटून झाल्यानंतर बघा ओला हात पाण्याचं घ्यायचा आणि पीठ छान असं दाबून खाली बसवायचं असं दोन वेळा करायचं आणि झाकण ठेवून एक आपण सात ते आठ मिनटं छान अशी वाफ करणार आहोत पण गॅस मात्र आपल्याला कुठेही वाढवायचा नाही गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे बघा एक सात ते आठ मिनिटामध्ये आपलं पीठ छान असं शिजलं गेलेलं आहे तुम्हाला वरून बघूनच समजत असेल किंवा आणखीन एक तुम्हाला पद्धत सांगते पीठ आपलं शिजलं का नाही कसं समजायचं एक छोटासा गोळा घ्यायचा हाताने असा चिकना करून घ्यायचा तो हाताला चिटकत नाही म्हणजे आपलं पीठ शिजलं गेलं असं समजायचं आता आपल्याला हे पीठनं छान असं मळून घ्यायचं आहे तर इथं बघा कॉटनचा कपडा ओला करून घेतलेला आहे आणि आपण तयार केलेलं जे पापडांचं पीठ होतं ना ते याच्यामध्ये घालणार आहोत एकदम सगळं घालायचं नाही थोडंसं घालायचं आणि बाकीच्या पिठावरती झाकण ठेवून बाजूला ठेवूयात असं ओलं कपडा करून घेतल्यामुळे ना आपल्या हाताला अजिबात चटके लागत नाहीत किंवा तुम्ही ह्याच्याऐवजी प्लॅस्टिक सीट किंवा प्लास्टिकची पॉलिथीन म्हणतात ना ती वापरात तरीसुद्धा चालेल पण कुठलाही गरम पदार्थ हा प्लॅस्टिकमध्ये घालून त्याचा वापर करणे कसं योग्य वाटत नाही म्हणून इथं मी कपड्यामध्ये घालून छान असं म्हणून घेतलं आणि नंतर हाताला थोडंसं तेल लावून छान चिकणं असतं हे पीठ म्हणून घेतलं आपलं जे पीठ आहे ना ते छान शिजलं गेलं ना आणि आपण छान असं मळलं गेलं ना तर काहीच प्रश्न येत नाही सगळं काही ह्या पीठावरती आहे पीठ आपलं छान शिजलं सुद्धा आहे आणि छान मळलं सुद्धा आहे बघा छान चिकणं एकदम मऊ लुसलुशीत असं आपलं पीठ तयार झालेलं आहे आता छान असा एकसारखा एक ह्याचा रोल करून घ्यायचा आणि ज्या आकारामध्ये तुम्हाला पापड हवेत त्या आकारामध्ये ह्याचे गोळे करून घ्यायचे तर इथं जरा मी मध्यमच आकाराचे गोळे करून घेते तुम्हाला ह्याच्यापेक्षा मोठे पापड हवे असतील तर आणखी थोडेसे मोठे गोळे करू शकता बाकीचे सगळे गोळे नाही हिथे एका डब्यामध्ये भरून ठेवलेत म्हणजे ते हाडकले जाणार नाहीत आणि एक किंवा दोनच गोळा वरती ठेवायचा तो सुक्या पिठामध्ये भुरभुरायचा हे सुद्धा इथं पोह्यांचं पीठ मी अगोदर थोडंसं बाजूला ठेवलेलं होतं पापड लाटण्यासाठी पोह्यांचंच पीठ वापरायचं थोडंच लावायचं पीठ आणि छान पात तळसर असा हा आपला पापड तयार झाला इथं बघू शकता गोळी छोटी केली असल्यामुळे ना इथं पापड हा छोटा झाला पण छान पात तळसर असा झालेला आहे तुम्ही अशा पद्धतीने लाटून करू शकता आता तुम्हाला पापडाच्या आणखी दोन तीन थे थे। ते तीन पद्धती सांगते बघा तुम्हाला जरासुद्धा पिठाचा वापर करायचा नसेल तर एखादी प्लॅस्टिक सीट घ्या त्याच्यामध्ये असा तयार केलेला गोळा ठेवा आणि बेलण्याने असा पापड लाटून घ्या हा सुद्धा पापड सहजपणे होतो जरासुद्धा ह्या प्लॅस्टिक सीटला पापड हा चिटकत नाही अगदी करायला सोप्पा आहे आणि पातळसर असा आपला हा पापड तयार होतो बघू शकता इथे काही तर प्लॅस्टिकच्या सीटमध्ये आणखीन एक गोळी घालून इथं पापड लाटून घेतला खरं तर मला हीच पद्धत छान आवडली म्हणजे जरासुद्धा पिठाचा किंवा तेलाचा वापर न करता ह्या प्लॅस्टिक सीटमध्ये आपला छान सडपत्तळ पापड तयार होतं पण आता माझ्याकडे आहे इथं मशीन पण मशीन सगळ्यांच्याच घरी नसते त्याच्यामुळे तुम्ही मी बेलण्याने दाखवले तसे पापड तयार करू शकता आता इथं बघा पुन्हा इथं प्लॅस्टिक सीट घेतलेली आहे त्याला अगोदरच थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे तेल एकदाच लावायचं पुन्हा तेल लावायचं नाही आपण तयार केलेली गोळी जी आहे ती मध्ये ठेवायची आणि वरून दाब द्यायचा छान असा आपला गोल गरगरीत खाली पापड तयार होतो आणि ना पापड तुम्हाला होता होईल एवढा सड पातळ करायचा आहे जरी तुम्हाला इथं थोडासा जाड वाटला तर तुम्ही बेलण्याने थोडासा लाटून घ्या जेवढा पापड पातळ असेल तेवढा खायला छान खुसखुशीत लागतो आता पापड आपल्याला सुकत कसे घालायचे आहेत बघा प्लॅस्टिक सीटचा जो वरचा भाग होता तो काढायचा पापड उचलायचा असा पालता घालायचा आणि वरली प्लास्टिकची सीट अलगदपणे काढायची बघा आहे ना अगदी सोपं तुम्ही उन्हात सुकू शकता किंवा सावले सुकू शकता आपल्या एका दिवसातच सगळे पापड हे सुकले गेलेत पण तुम्हाला पापड्याचे दोन पद्धती दाखवते बघा जे आता मी हातात घेतला तो पापड जो आहे ना तो सावलीमध्ये सुकवला आहे आणि दुसरा वेळ जो हातात घेतलेला आहे तो उन्हामध्ये सुकवलेला आहे म्हणजे मला सुद्धा बघायचं होतं सावलीमध्ये पापड कसं असतं तुम्हाला दोन्ही पापडांमधला फरक लगेच दिसून येत असेल उन्हामध्ये जो पापड सुकलेला आहे ना त्याचा रंगसुद्धा बदलला गेलेला आहे पण हे पापड लगेच सुकले गेले पण सावलीतले पापड ना दोन दिवस सुकवले गेलेले आहेत रंग मात्र छान लाल भडक असा आलेला आहे आता तुम्हाला दोन्ही पद्धती दाखवल्या तुम्ही उन्हामध्ये सुकून घेऊ शकता किंवा सावलीमध्ये सुकून घेऊ शकता ही पूर्णपणे तुमची आवड हे आपण वरून तरी पापड पाहिले आता आपण तळून घेणार आहोत तेल बघा गरम आहे का चेक केलं तेल आपलं छान असं गरम झालं की आपण एक एक करून पापड सोडून घेणार आहोत बघा पापड छान असं आपल्या इथं फुललं गेलेलं आहे तर पाव किलो प्रमाणामध्ये ना जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर इतके आपले मध्यम आकाराचे पापड बनून तयार कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हो व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये म्हणजे ते सुद्धा आपले व्हिडिओ करून पाहतील नाही का उन्हाळा म्हटलं की सगळ्यात जा गडबड असते ते म्हणजे वाळवण्याचे पदार्थ करण्याचे आता त्यातलाच हा पदार्थ तो म्हणजे पोहेंचे पापड आता मी परफेक्ट अशी रेसिपी दिलेली आहे तुम्ही सुद्धा नक्की बिंदास्तपणे करू शकता त्याचबरोबर बघा हे ना तांदळाचे खिचे पापड आहेत ते सुद्धा मी आजच केले होते मग तेल गरम होतं म्हणून दोन पापड टाकून बघितले की फुलतात का हे, हे सुद्धा छान चौपट फुलणारे आपल्या इथं पापड झालेत ह्याचा सुद्धा मी लवकरच व्हिडिओ अपलोड करा उन्हाळे वाळवण्याचे पदार्थ रोज वेगवेगळे आपल्या चॅनलवरती ह्यांचे व्हिडिओ अपलोड होत आहेत पाहायला विसरू नका म्हणजे उन्हाळा सुरू आहेत ते व्हिडिओ पाहून ना तुम्ही सुद्धा घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीन कसे करू शकता ह्यांचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत माझा नेहमी हाच हेतू असतो जे की साधे सोपे व्हिडिओ असावेत जेणेकरून ते सगळ्यांना सहज करून पाहता यावे आता पापड तुम्हाला आवाजावर नकळलाच असेल तसं झालं आहे मी काही वेगळं सांगायची गरज नाही अजिबात तेलकट न होणारे हिद्धा आपले पोहेचे पापड तयार झाले त्याचबरोबर हे आपले तांदळाचे खिशी पापडणार हे सुद्धा खुशखुशीत असे झालेले आहेत सुद्धा व्हिडिओ बघा तुम्ही करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा तुमचे पापड कसे होतात मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये